नमस्कार मंडळी, मी मालवणी चेडू सायली. तर आमच्या घरात आम्ही गोकुळाष्टमी खूप आनंदाने उत्साहाने साजरी केली. चला तर मग पाहूया. पाऊस प्रचंड असल्यामुळे गोकुळ आणायला थोडा उशीरच झाला. संध्याकाळच्या वेळी गोकुळ आणण्यात आला. त्यानंतर आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे त्याची दृष्ट काढणे, ओवाळणे आणि ह्या गोष्टी करण्यात आल्या. त्यानंतर उत्साहाने त्याचे आगमन आमच्या घरात झाले. सर्वजण खूप उत्सुक होते. त्यानंतर आमच्या घरातील सर्व पुरुष मंडळींनी एकत्रितपणे गोकुळाचे पूजन केले. एकत्रित होऊन पूजा करण्याची मजा काही वेगळीच असते. त्यानंतर सर्वजणांनी एकत्रित होऊन आपल्या लाडक्या कृष्णाला जानवे घातले. आमच्या घरातील महिला मंडळांनी पण एकत्रितपणे लाडक्या कृष्णाचे पूजन केले. त्यानंतर लहानांपासून थोरांपर्यंत सर्वजणांनी एकत्रितपणे आरती केली. सण उत्सव याचे औचित्य साधून बाहेरगावी नोकरीनिमित्ताने असलेली मंडळी जेव्हा घरात येतात आणि एकत्रितपणे असे सण उत्सव साजरे केले जातात तेव्हा ती मजा ना खूपच वेगळी असते आणि हा क्षण आनंदाचे अनुभवायला खूप भाग्य लागते. काळ्या वाटाण्याचे सांबार, शेगलाची भाजी, आंबोळी, दही आणि काही जण पुरी म्हणून पण श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून दाखवतात. आमच्या घरी या दिवशी भाताचा नैवेद्य दाखविला जात नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून आरती वगैरे करून गोपाळकृष्णाच्या विसर्जनाची तयारी करण्यात आली. सर्वजण आमच्या गोपाळकृष्णाला निरोप देण्यासाठी सज्ज होते आमच्या मुख्य प्रवेशद्वारावर. पाऊस भरपूर असल्यामुळे आम्ही दादाच्या गाडीने गोपाळकृष्णाचे विसर्जन करण्याचे ठरविले. नाहीतर नेहमी आम्ही हातगाडीने गोपाळकृष्णाचे मस्त वाजत गाजत विसर्जन करतो. मालवणातील आडारी या नदीकाठी आम्ही गोपाळकृष्णाचे आमच्या नेहमी विसर्जन करतो. आमच्या घरातील सर्व छोटी मंडळी आम्ही गोपाळकृष्णाच्या विसर्जनासाठी आलो होतो. मोठी मंडळी पाऊस असल्यामुळे घरीच थांबले. हे पहा दृश्य. निसर्गाच्या या हिरव्या शालीत बसलेला श्रीकृष्ण पाहून मन अगदी प्रसन्न झाले. त्यानंतर पुन्हा एकदा रीतिरिवाजाप्रमाणे आम्ही सर्वांनी आरती केली. नदीतील थोडे पाणी श्रीकृष्णावरती अर्पण करण्यात आले. आज विसर्जन करताना एक गोष्ट मनात आली की आज कृष्णाचे विसर्जन करतोय, पण त्याचं गोड स्मित, त्याच्या बासुरीचे सूर आपल्या हृदयातून कधीच विसर्जित होऊ शकत नाहीत. कृष्ण कायमचा आपल्या प्रेमात विराजमान राहत आहे. तर मंडळी, आमच्या घरी साजरी केलेली गोकुळाष्टमी तुम्हाला कशी वाटली नक्की आवर्जून सांगा. धन्यवाद मंडळी.